Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ MPSC गुरु ऐकताय ना? Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग मित्रांनो, दिवसाची सुरुवात एक सुंदर विचार ऐकून करूया. कारण सांगणारे लोक यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कारण सांगत नाहीत. तर मित्रांनो, हे होतं आजचं विचारधन. आजच्याच दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या दिनविशेष या सत्रात घेत असतो. चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र. दरवर्षी 4 मार्च रोजी राष्ट्रीय सुरक्षा दिवस भारतात साजरा केला जातो. कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा दिन साजरा केला जातो. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची स्थापना 1 मार्च 1966 रोजी झाली. आजच्याच दिवशी 1861 मध्ये अब्राहम लिंकन अमेरिकेचे 16वे अध्यक्ष बनले. अब्राहम लिंकन हे अमेरिकेच्या संयुक्त संस्थानाचे 16वे राष्ट्राध्यक्ष होते, तर रिपब्लिकन पक्षाचे सदस्य असणारे ते पहिले राष्ट्राध्यक्ष होते. लिंकन यांचा गुलामगिरी पद्धतीला विरोध होता. 4 मार्च 1861ला त्यांनी राष्ट्राध्यक्षपद स्वीकारलं होतं. आजच्याच दिवशी 1961 साली भारतीय नौदलात पहिले विमानवाहू जहाज विक्रांत दाखल झाले. हे जहाज जानेवारी 1957च्या सुमारास ब्रिटिश नौदलाकडून विकत घेतले गेले होते. 4 मार्च 1961 रोजी ते आयर्लंड बेलफास्ट येथे असताना युनायटेड किंगडममधील भारतीय उच्चायुक्त विजयलक्ष्मी पंडित यांनी INS Vikrant या नावाने भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल करून घेतले. या जहाजाने 1965 ते 1971 या सालांच्या दोन्ही भारत पाकिस्तान युद्धात भारतीय नौदलासाठी महत्त्वाची कामगिरी बजावली. 31 जानेवारी 1997 रोजी ते भारतीय सेवा दलातून निवृत्त झाले. 1922 रोजी दीना पाठक यांचा जन्म झाला. त्या गुजराती व हिंदी अभिनेत्री होत्या. आजच्याच दिवशी 1984 मध्ये महाराष्ट्रात वीज निर्मितीचा नवा विक्रम याच दिवशी झाला. 1971 मध्ये कोकणचे गांधी आप्पासाहेब पटवर्धन यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृती दिन आहे. आप्पासाहेब पटवर्धन हे महात्मा गांधींचे अनुयायी होते. तसंच ते कुणबी सेवा संघ व चरखा संघाचे अध्यक्ष होते. त्यांनी रत्नागिरीत सूतकताई व ग्रामोद्योग प्रसाराचे बहुमोल काम केले. रत्नागिरी जिल्ह्यातील कणकवली शहरात आप्पासाहेबांनी गोपुरी आश्रम सुरू केला. आप्पांनी त्या काळात सोलर कुकर, पवनचक्की, गोबर गॅस प्लांट असे अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचे यशस्वी प्रयोग केले व त्यावर पुस्तके देखील लिहिली. 1951मध्ये आशियाई सामन्यास प्रारंभ झाला. आशियाई खेळ ही एशियाड खेळांची पहिली आवृत्ती भारत देशाच्या नवी दिल्ली शहरात 4 मार्च ते 11 मार्च 1951 दरम्यान भरवली गेली. ह्या स्पर्धेत आशियाई खंडामधील 11 देशांच्या ऑलिम्पिक संघटनांनी सहभाग नोंदविला होता.
यामध्ये एकूण 57 खेळांचे प्रकार होते व 489 खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला होता. राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते आशियाई सामन्यांचे उद्घाटन करण्यात आले. 2011मध्ये अर्जुन सिंग यांचा मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. ते भारतीय राजकारणी होते. श्री संत निळोबाराय यांचा आजच्याच दिवशी मृत्यू झाला. आज त्यांची पुण्यतिथी आहे. 2007 साली सुनील कुमार महातो यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते भारतीय संसद सदस्य होते. 1948मध्ये बाळकृष्ण शिवराम मुंजे यांचा मृत्यू झाला. आज त्यांचा स्मृतिदिन आहे. ते भारतीय मराठी राजकारणी, हिंदू महासभेचे संस्थापक होते. 1981मध्ये आजच्याच दिवशी टोरिन थॅचर या अभिनेत्याचा मृत्यू झाला. ते इंग्रजी अभिनेता होते. त्यांचा जन्म 15 जानेवारी 1905मध्ये झाला. तर मित्रांनो, हे होते आजचे दिनविशेष हे सत्र. ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.